मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा नेहमी, कायदा हा समाजातील तळागाळातील लोकांसाठी बनवलेला आहे, सर्वसामान्य लोकांसाठी बनवलेला आहे. त्यामुळे त्याची सांगण्याची पद्धत आणि समजण्याची पद्धत सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोच. या देशाच्या संस्कृतीचा आणि न्यायव्यवस्थेचा जर आपण अभ्यास केला तर नीट लक्षात ठेवा, सर्वसामान्यांना न्याय कसा मिळेल हाच विचार सतत झालेला आहे. या देशाची जर आपण न्यायिक आणि सामाजिक रचना बघितली तर एक गोष्ट मला सारखी जाणवते की खेड्यापाड्यामध्ये घोंगडीवर बसून चार फेट्यावाले लग्न जमवतात, कोट घालून एकमेकाशी भांडून लोक फारकत मिळवतात. दुर्दैव आहे. हेच आपल्याला कुठंतरी बदलायचंय आणि त्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जन्म मृत्यू विवाह दाखला उपलब्ध करण्याचा सोपा मार्ग कोणता हा थंबनेलमध्ये आज आपण विषय दिलेला आहे. मित्रांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का की जन्म दाखला, मृत्यूचा दाखला आणि विवाहाचा दाखला याची माणसाच्या आयुष्यामध्ये गरज काय? या तीन घटना आहे. जन्म ही घटना आहे, मृत्यू ही घटना आहे आणि विवाह ही घटना आहे. कायदा घटनेचा विचार करत नाही तर घटनेनंतर होणाऱ्या परिणामांचा विचार करतो. त्याच्यामुळे समाजामध्ये या तीन घटना परिणामकारक घटना आहे. जन्म परिणामकारक आहे, मृत्यू परिणामकारक आहे, विवाह परिणामकारक आहे. त्याने हक्क प्राप्त होतात. म्हणून या तीन घटनेसाठी अधिनियम बनवण्यात आलेले. जन्म आणि मृत्यूसाठी अधिनियम बनवला जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणावीसशे एकोणसत्तर आणि विवाहासाठी विवाह हिंदू विवाह कायदा, विवाह नोंदणी कायदा असे स्वतंत्र कायदे बनवण्यात आले. मुद्दा मला हा सांगायचा आहे, जर ह्या घटना घडलेल्या आहेत, तुमचा जन्म झालेला आहे, मृत्यू झालेला आहे, विवाह झालेला आहे, परंतु याची नोंदणी केलेली नाही. नीट लक्षात घ्या, आता कायद्याचा भाग सांगतो. जन्म झाला, तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये गेले, तीस दिवसाच्या आत जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला तर ग्रामसेवक जन्म मृत्यू रजिस्टरला वर्दी देणाऱ्याचे नाव आणि जन्म नोंद कोणाची झाली त्याचं नाव घेतो, कोणाला मुलगा झाला.
त्या व्यक्तीचं नाव घेतो आणि त्यावेळेस तुमची जन्मनोंद तयार होते. मृत्यूचं तसंच आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर ग्रामपंचायत अर्ज घेते. त्या अर्ज छापीव फॉर्ममध्ये दोन साक्षीदारांच्या सह्या असतात, अर्जदार असतो, वर्दी देणार असतो आणि मृत्यू रजिस्टरला त्याची नोंद होते. आणि एकदा का जन्माची नोंद रजिस्टरला झाली, मृत्यूची नोंद रजिस्टरला झाली की तुम्हाला मृत्यूचा दाखला आणि जन्माचा दाखला ग्रामपंचायतीमधून उपलब्ध होतो. पण हे काय सांगितलं मी, हे तीस दिवसाच्या आत. आता समजा तीस दिवसानंतर पुढे उशीर झाला तुम्हाला, तर तीस दिवसाच्या पुढे जर उशीर झाला तरी सुद्धा नोंद करता येते एक वर्षाच्या आत. पुन्हा तुम्हाला अर्ज द्यावा लागतो आणि एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं. एक प्रतिज्ञापत्र दिलं, अर्ज दिला, दोन साक्षीदार दिले की पुन्हा नोंद होऊन जाते. परंतु तिथे मात्र तुम्हाला शुल्क भरावं लागेल. आता एक वर्षानंतर जर तुम्हाला नोंदणी करावायची असेल तर इथे प्रश्न एक उपलब्ध होतो. जन्म मृत्यू नोंदणी कायद्याचं कलम तेरा काय सांगतं? कलम तेरा असं सांगतं की तेरा एक प्रमाणे तीस दिवसाच्या आत तुम्ही नोंदणी करू शकता. तेरा दोन प्रमाणे तीस दिवसानंतर आणि एक वर्षाच्या आत तुम्ही नोंदणी करू शकता. पण एक वर्षानंतर जर नोंदणी करायची असेल तर मात्र तुमच्या कायद्याने त्याला एक प्रोसिजर, थोडक्यात कायद्याने एक प्रक्रिया दिलेली, ती तुम्हाला पार पाडावी लागते. ती प्रक्रिया अतिशय सोपी आहे. ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये तुम्ही राहता त्या ग्रामसेवकाचा एक अर्ज द्या आणि दाखला नोंद मागा. तुमची नोंद उपलब्ध नाहीये त्या गावामध्ये, तो तुम्हाला एक दाखला देतो. तो दाखला घेतला की मेहरबान कोर्टामध्ये एक अर्ज करायचा की माझा जन्म या या तारखेला झालेला आहे, परंतु नोंदणी झालेली नाही आणि मला शाळेच्या प्रवेशासाठी काय तुमचं जे कारण असेल त्याच्यासाठी तो दाखला लागतो. त्याचं कारण नमूद करायचं आणि कोर्टामध्ये विनंती अर्ज करायचा. कोर्टामध्ये दोन साक्षीदार घेतले जातात आणि दोन साक्षीदार घेतल्यानंतर तपासणी केल्यानंतर तो दाखला तुम्हाला दिला जातो. जन्म आणि मृत्यू या दाखल्याला समान पद्धत आहे. आता तेरा तीन काय सांगतो ते आपण थोडं बघू. ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यूची तो घडल्यानंतर एक वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशिला बरोबर असल्याची खातरजमा करून पाहिल्यावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी किंवा तेव्हा शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून योग्य ती फी भरून करण्यात येईल.
सोपी पद्धत आहे. तुम्ही ग्रामसेवकाकडे अर्ज दिला, त्यांनी तुम्हाला एक दाखला दिला, त्या दाखल्यावरून तुम्ही मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये एक अर्ज केला. त्या अर्जाची दोन साक्षीदार दिले तुम्ही, तुम्ही स्वतः शपथपत्र दिलं आणि शपथपत्र दिल्यानंतर तुम्हाला जन्माचा दाखला मिळतो. आता नीट लक्षात घ्या, जन्माच्या दाखल्याचा अर्जदार कोण असतो? ती स्वतः व्यक्ती असते. मृत्यूच्या दाखल्याचे अर्जदार कोण असतात? ते वारस असतात की आमचे वडील मयत झालेले, माझा भाऊ मयत झालेला आहे, जो कोणी नातेवाईक असेल तो मयत झालेला आहे आणि त्याची नोंद झालेली नाही. आता इथे काय करावं लागतं, तर त्याची नोंद झालेली नाही असा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे थोडक्यामध्ये ग्रामपंचायत, महानगरपालिका जे असेल ते, त्यांचा एक नोंद उपलब्ध नाही असा दाखला घ्यावा लागतो आणि तो दाखला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी म्हणजेच कोर्टामध्ये अर्ज दाखल करावा लागतो. आता दोन हजार तेवीस मध्ये यामध्ये दुरुस्ती आली. दुरुस्ती काय आली? हे जे पॉवर होते, हे जे अधिकार होते मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, थोडक्यात न्यायालयाचे जे अधिकार होते ते जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी, तहसीलदार साहेब यांच्याकडे ते प्राधिकृत करण्यात आले, डेलिगेट करण्यात आले ते पॉवर. आता त्यांना अधिकार आहे. मला मुद्दा हा सांगायचा आहे, प्रत्येकानं हा जी आर वाचून दाखवलेला आहे, युट्यूबवर अनेक व्हिडिओ बनवलेले. कायद्यात बदल झालाय का? कायद्यात काहीही बदल झालेला नाही. तेरा कलम तेच आहे, तीन कलम तेच आहे. बदललाय काय? बदललाय फक्त प्रोसिजर जी तुम्ही कोर्टात करत होते ते आता तहसीलदार साहेबांकडे तुम्ही करू शकता. पद्धत तीच, कायद्याचं कलम बदललेलं नाही, कायद्याची फक्त प्रक्रिया बदललेली. एक जी आर आलेला आहे आणि त्या जी आर मध्ये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणावीसशे एकोणसत्तर सुधारणा अधिनियम दोन हजार तेवीस यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये एक शासनाचा ठराव आलेला आहे आणि त्या ठरावाप्रमाणे हे अधिकार जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेला आहे. प्रोसिजर कुठेही बदललेली नाही. तेरा तीन मध्ये कोणताही बदल झालेला नाही. जे अधिकार न्यायालयाला होते तेच अधिकार महसूल अधिकाऱ्यांना दिलेले, म्हणजे तहसीलदार साहेब, उपविभागीय प्रांत साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब. प्रोसिजर कुठेही बदललेली नाही आहे. अतिशय सोपा मार्ग आहे. एक अर्ज करा, दोन साक्षीदार द्या, त्या दोन साक्षीदारांची पुनर्तपासणी होईल आणि तुम्हाला दाखला देण्यात येईल. आता यामध्ये एक झालंय, ते ज्यावेळेस मेहरबान कलेक्टर साहेब प्रांत साहेब किंवा तहसीलदार साहेब यांच्याकडे गेलं त्यावेळेस त्या पेपरमध्ये जाहीर नोटीस द्यावा लागते आणि तो जाहीर नोटीस हे अर्जदाराला खर्च करावा लागतो. जर जाहीर नोटीस दिल्यानंतर त्याच्यावर कोणतीही हरकत आली नाही तर तुम्हाला दाखला मिळतो. अत्यंत सोपी पद्धत आहे. प्रत्येकानं जन्माचा दाखला, मृत्यूचा दाखला आणि विवाहाचा दाखला मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जन्माच्या दाखल्याने तुम्हाला तुमच्या एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकतीमध्ये हक्क प्राप्त होतो. मृत्यूच्या दाखल्याने तुमच्या वारसांना एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये हक्क प्राप्त होतो आणि विवाहाने पती पत्नीला एकमेकाच्या विरुद्ध वैवाहिक हक्क प्राप्त होतात. कारण नांदविण्याचा दावा जशी पत्नी करू शकते तसा पतीही करू शकतो. फारकतीसाठी पत्नी दावा करू शकते तसा पतीही करू शकतो. त्याच्यामुळे विवाह नोंदणी दाखला महत्वाचा आहे. शिवाय तुम्हाला जर पासपोर्ट कराय बनवायचा असेल, तुम्ही एखाद्या ठिकाणी सर्व्हिसला असेल आणि तुमची नॉमिनी जर तुम्हाला पत्नी लावायची असेल तर तुम्हाला विवाहाचा दाखला महत्वाचा असतो. त्यामुळे जन्म, मृत्यू आणि विवाह हा दाखला मिळवण्याची ही अत्यंत सोपी पद्धत आहे. एका शब्दात सांगतो, एखादी नोंद जर उपलब्ध नसेल तर उपलब्ध नाही असा एक दाखला घ्या. माझा जन्म झालेला आहे, माझ्या वडिलांचा, भावांचा, नातेवाईकाचा मृत्यू झालेला आहे, माझा विवाह झालेला आहे, असा एक अर्ज तहसीलदार साहेबांकडे करा. दोन साक्षीदार द्या, पेपरला जाहीर नोटीस द्या, कोणाची हरकत आली नाही की तुम्हाला दाखला मिळतो. अत्यंत सोपी पद्धत आहे. परंतु संपूर्ण जी आर यूट्यूबवर वाचून दाखवला की तुम्हाला तो अवघड वाटतो. अवघड काही नाहीये. आपलं पेशंट जर आजारी झालं तर आपलं एकच काम असतं, त्याला डॉक्टरपर्यंत नेणं. डॉक्टर बरोबर त्याच्यावर उपचार करतात आणि तुमचं पेशंट बरं करून तुमच्या ताब्यात देतात. तसंच जर तुमच्याला एखादी गोष्ट माहीत नसेल तर माहीतगारापर्यंत पोहोचा, तो माहिती देईल आणि तुमची समस्या दूर होईल.